अहमदनगर जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या श्री क्षेत्र बालमटाकळी येथून ओम साई सामाजिक प्रतिष्ठानचे व साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे संस्थापक नारायणराव अंदुरे यांनी सांगितले की गेल्या 9 वर्षापासून साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे आयोजन केले जात असून 150 किलोमीटरचा पायी प्रवास करून साई पालखी 6 दिवसात शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी जात असते. आज 15 मार्च रोजी सकाळी 10 वाजता पायी पालखीचे वाजत गाजत प्रस्थान शिर्डीच्या दिशेने करण्यात आले. सकाळी पालखीची महापूजा सुदाम शिंदे यांच्या तर दुपारची महाआरती सरपंच रामजी बामदळे व पत्नी सुनंदा बामदळे यांच्या हस्ते तर विठ्ठल देशमुख यांच्या हस्ते साईधाम येथील साई मंदिरात करण्यात आली.
ओम साईराम. ओम साई सामाजिक प्रतिष्ठान आयोजित श्री साईबाबा पायी पालखी सोहळा हा गेली 9 वर्षापासून शिर्डी येथे जात आहे आणि त्यासाठी गावातील समाज बांधवांनी यांनी सरांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आपल्या पालखीबरोबर महिला भगिनी जादा असतात. चकलांबा, गेवराई, औरंगाबाद, शिरूर, कासार, बालमटाकळी हे सगळे तिकडचे लोक असतात आणि वाटाणे सगळी व्यवस्था ठिकठिकाणी व्यवस्था केलेली असते. शिर्डीपर्यंत एकूण 6 दिवसाचा प्रवास असतो. ओम साईराम.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.